जातोडे शेतकऱ्याच्या डोक्याला मारहाण करून दगडाने बांधून विहिरीत फेकून खून, गावात भीतीचे वातावरण. शिंदखेडा तालुक्यातील जातोडे शिवारातील एका विहिरीत हातपाय बांधलेल्या स्थितीत शेतकऱ्याचा मृतदेह आढळल्याने गावात एकच खळबळ उडाली असून जातोडा येथील शेतकरी कुटुंबातील शेतकरी सलीम पटेल हे आपला शेती करून उदरनिर्वाह करीत होते. जातोडे गावातील शेतकरी सलीम गुलाम नबी पटेल वय अडुसष्ट हे एकोणीस फेब्रुवारीपासून बेपत्ता होते. हरभरा पिकाला पाणी भरण्यासाठी देण्यासाठी ते सालदार मोहन भिल बरोबर गेले होते. रात्री ते परतलेच नाही, त्यामुळे घरचे मंडळींनीही त्यांच्या तपासास सुरुवात केली. संपूर्ण गावात ग्रामस्थांनी देखील सलीम पटेल यांचा शोध घेतला, परंतु ते मिळून आले नाही. आजूबाजू परिसरातील शेतातील विहिरींमध्ये देखील शहानिशा केली, परंतु ते कुठेच मिळून आले नसल्याने दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी गावातील रेल्वे लाईनजवळ असलेल्या उमेर पटेल यांच्या शेतातील विहिरीत हातपाय बांधलेल्या स्थितीत एक मृतदेह आढळून आला होता. चौकशीअंती तो सलीम पटेल यांचा असल्याचे निष्पन्न झाले. त्यांच्या डोक्यावर मोठी जखम व शरीरावर काही ठिकाणी व्रण दिसून आले होते. अज्ञात मारेकऱ्यांनी पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न देखील केला असल्याचा आरोप संबंधित नातलगांनी केला असून मृतदेहाला दगड बांधलेल्या अवस्थेत दिसून आला. या संदर्भात नरडाणा पोलिसात तब्बल अकरा जणांविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून जुबेर मियालाल पटेल, इब्राहिम मियालाल पटेल, निहाल सत्तार पटेल, अरमान मियालाल पटेल, इस्माईल मियालाल पटेल, जावेद गुलाम पटेल, फिरोज छोटू पटेल, मुबारक कालू पटेल, आरिफ कालू पटेल, गुलाम अब्बास पटेल, इक्बाल सत्तार पटेल यांच्या विरोधात नरडाणा पोलिसात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यात नऊ आरोपींना अटक झाली असून दोन आरोपी अद्यापपर्यंत फरार असल्याचे समजते. तर सदर फरार आरोपी हे गावात दहशत निर्माण करून गावातच फिरत असल्याचा आरोप या ठिकाणी ग्रामस्थांनी केला असून त्यांना लवकरात लवकर अटक करून मोक्का अंतर्गत कारवाई करावी, फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. तर सदर या घटनेमुळे जातोडा गावात दहशतीचे वातावरण निर्माण झाले असून शेतकरी रात्र बेरात्री शेती कामात शेतीला पाणी भरण्यासाठी जाण्यास घाबरत आहेत. दहशतीचे वातावरण निर्माण झाले असल्याचा आरोप या ठिकाणी ग्रामस्थांनी केला असून यावेळी शकील गुलाब नबी पटेल, मसूद पटेल, युनुस पटेल, आसिफ पटेल, छोटू फकीरा, शकील राऊत पटेल, मुस्ताक रहमान पटेल, रज्जाक पटेल, भिका पटेल, बाबू पटेल, वसीम पटेल, राजू मिस्त्री, कपूर पटेल, भैया पटेल, सलाम पटेल, नजीर पटेल, फारुख पटेल, लालू पटेल, फारुख हिरा पटेल, राजू भिका पटेल, शमीना मकसूद पटेल, फिरोज पटेल, जुबेदा नजीर पटेल, नसीब पटेल, अंजुम पटेल, हिना लालू पटेल आदी सर्व ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित होते.
तर याबाबत लवकरात लवकर आरोपींवर कठोरात कठोर कारवाई होऊन फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली असून येत्या काळात याबाबत लवकरात लवकर दखल न घेतल्यास प्रशासनाच्या विरोधात उपोषण आंदोलन केले जाईल. होणाऱ्या परिणामास प्रशासन जबाबदार राहील असा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे.
सुरू का साहेब?
न्याय होना, मेरी माँ को न्याय देने को ना. कुछ नहीं, सादा सिंपल आदमी. तेरा को न्याय होना, कुछ नहीं होना. वहाँ पे जैसा ऐसा.
एकोणावीस तारखेच्या अ, साडे अकरा आडे साडे अकरा वाजता रात्री पाणी भरण्यासाठी माणूस सोडायला गेले, तर तिकडनं ते परत घरी आलेच नाही. तर बहिणीने सांगितलं की तुमचे भाऊ पण अर्धा तासात येतात, तर ते दोन तास झाले आले नाही परत. तर मी पाहायला गेलो होतो साहेब. तर आता एवढी दहशत मनामध्ये राहिली आहे की बाकीचे जे आरोपी आहेत ते फिरत आहेत गावात, तर त्यांना अजूनपर्यंत उचललेलं नाही. आणि आमची अशी आहे की त्यांना शासनाने कडक कारवाई करावी व त्यांच्यावर मोक्का लावावा, बस मोक्का लावावा.
वातावरण खराब होणार नाही. शिक्का.
पिताजी हमेशा
अन्न फेंक के भी जाते थे तो हम बोलते थे कि अब्बा जान दो, उनके मुंह मत लगो, अब्बा जान दो, ऐसा बोलते थे. और हमेशा डराते थे और हमेशा उनकी लड़की भी और वो भी ना ऐसे ऐसे करते थे, फोटो डालते थे ना, ऐसा बताते थे.
कायम कहते थे काटूंगा काटूंगा काटते
आप ऐसा करके बोलते थे वो. आठ आठ दिन से ऐसा इशारा करते थे ना, ऐसा राउंड मारते थे वो.
पड़े सुने कोई पानी भरने आओ कहते कौन करेगा?
जैसे मेरे बैठ के.
आज शेतकरी को समझ के करो तुम, शेतकरी का वास्ता है वो. कहा जाना हमने हमारे बाप को ढूंढने. मैं आसमा आसमा सलीम पटेल मुल- मुलगी आहे मी त्यांची, सलीमची. मी अशी सांगतीये की ते आरोपी अजून घुमतायत बाहेर, त्यांना अटक करा तुम्ही.
अजून धमकी देतात ते.
अजून धमकी देतात आणि आजूबाजू हा दरवाजा नाही तर त्या दरवाजा. पिताजीचं असं झालं म्हणून बी ते सोडत नाही आम्ही. ते जो बाहेर येत ते अजून ते येऊन येऊन बघतायत आम्हाला. आम्ही घाबरतायत. आमचे मुलं आहे, आमच्यापाशी माणसं नाही आहे. आमचे माणसं बाहेर राहतात, इथं नाही राहत आमच्यापाशी. रात्री बी आम्हाला झोप नाही येते. पिताजीचं असं झालं म्हणून आम्हाला धास्ती आहे. आमचा काय न्याय लावा.
मागणी काय आहे तुमची?
त्यांची कडक कडक शिक्षा द्या त्यांना आणि ते जे बाकी फिरतायत त्यांना बी त्यांना मोक्याची कलम लावा तुम्ही,
आज ऐसा करे कल दूसरे को भी करेंगे.
आमचा न्याय लावा तुम्ही. आम्ही शेतकरी आहे, आम्ही काय धंदेवाली कंपनी कंपनीमध्ये काम करणारे नाही ते, आम्ही शेतकरी आहेत. आम्ही कसं पोट भरावं आता? माझे पिताजी गेले आता.
मजूर कामाला येत नाही. सगळे सगळे इतके शेतकरी सगळे शेतकरी कामाला
सगळे शेतकरी कामाला येतच नाहीये, दहशत आहे त्यांना.
अशी घटना आमच्या तालुक्यात. माझं नाव इनू सरदार पटेल, माजी सरपंच. हो, मी राहणार जातोडा आणि आम्ही जा जातोडा या गावाचे शेतकरी सगळे इथं आम्ही जमलेले आहेत. या घट ही जी घटना घडाली याच्यामध्ये आमच्या गावाचे जे शेतकरी आहेत ते घाबरले आहेत. सगळे शेतकरी जे आमचे पीक आहेत, पाणी भरायचे जे टाईम आहे, आता अकरा अकरा बारा वाजता अशी घटना घडली म्हणून जे मजूर आहेत ते बी काम करायला जात नाही आहे. तर त्याच्यासाठी ही कारवाई करायला पाहिजे. आणि जे लोक आहेत, अशी घटना आमच्या तालुक्याला का जिल्ह्याला पण घडलेली नाही आहे. हे जे झालेलं आहे हे मास्टर प्लॅनमध्ये काम झालेलं आहे. तर आम्ही सगळे शेतकरी याचे आम्ही परिसराचे शेतकरी एकदम घाबरून आम्ही एकदम असं झालेलं आहे की आमचे कामच होत नाही आहे आणि आम्ही कोणाला जायची हिंमतच होत नाही. तर आमच्या पिकाचं सुद्धा नुकसान होत आहे. म्हणून शासनाला आमचे आव्हान आहे का बुवा या शेतका हे जे आरोपी असतील वा जे जे आले असतील त्यांना अरेस्ट पण लवकर करावा आणि यांना अशी कठोर शिक्षा मिळायला पाहिजे की याच्या मोका जासासारखी शिक्षा द्यायला पाहिजे. याच्यापूर्वी नरडाणा गावाला बी असंच एक मर्डर झालेला होता आणि त्यांच्या बी कोणी अजून पुरावा नाही आहे. म्हणजे याच्या पलानाने असं मला मला शेतकऱ्यांचे म्हणणं आहे आणि आमच्या स्वतःचं पण म्हणणं आहे की हे काही असे नॉर्मल आरोपी नाहीत. शेतकरी जे असतात ते एकदम असे असतात बोलगट आणि हे प्लॅनाने मर्डर झालेलं आहे. म्हणून आमची हे की बाई हे काय एल सी बी त्याने अगर हे प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नसेल तो सी आय डीकडे पाठवावा, हा सी बी आयकडे पाठवावा.
सी बी I.
नाही असं तरी झाला तो आम्ही धरणं आंदोलन कलेक्टर साहेबांकडे भूक हडताल करू मला पाहिजे. असं अजून पाणी भरायला जात नाही आहे. इतकं नुकसान झालं, इतके भयभीत झालेले आहे. आमच्या एक फक्त जातोडा गाव नाही, मेलना, वारुळ हे सगळे शेतकरी कामे करत नाही. चला माझ्यासमोर बरोबर तुम्ही मेलनाला चला, जातोड्याला चला, शेतकरी जातच नाही आहे. शेतकरी का जात नाही? जे माणसं लावत आहे ते सुद्धा पाणी भरायला जातली देतात. रात्रीच्या वेळ अशी घटना घडते. अहो कोण जाणार? त्याला बी काय म्हणतात त्याला डिपार्टमेंटला, एल सी बीला, त्या एम एस सी बीला त्यांनी सा दिना दिवसात पाणी भरायला पाठवावं पाहिजे. अशी घटना घडते तर त्यांनी बी असं दिवसात बी पावर द्यायला पाहिजे. रात्रीच्या वेळी अकरा वाजता हे गेला, मग तो गेला, तो गेला, असे लोक आहेत ना. मग असं आमच्या गाव आणि तो पिक्चर सारखी घटना घडाली हो.
माझं नाव मकसूद हमीद पटेल, राहणार जातोडा, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे. आमच्या आठी एकोणावीस तारखेला, एकोणावीस फेब्रुवारीला अशी घटना रात्री साडे अकरा वाजता घडली. याच्यामुळे एक वीस तारखेला पूर्ण विहिरी शोधून बिलाडी टाकून आम्ही सगळं शोध घेतला. मग एकवीस तारखेला सकाळी बाजूच्या रेल्वे पट्ट्याच्या बाजूला शोध करत होते गावाचे लोक बिलाडी टाकून, तठून ती बावडी बाहेर निघाली. बाहेर आली बाहेर आली तर ते दगड बांधलंय सगळं, पोटाला दगड, पायाला बांधलंय, सगळं हे केलंय, डोक्याला मार. अशी घटना कधी परिसरात, या तालुक्यात, या जिल्ह्यात कधी घडली नाही. एवढी घटना हे अपहरण करून सण, खून करून सण, पुरावा नष्ट करण्यासाठी ते दगड बांधून सण विहीरमध्ये टाकलं. ओ ही प हे प्रकरण असा झाला आहे का बीड जिल्ह्यासारखा झाला आहे. जसा बीडमध्ये झाला तसा या धुळ्या जिल्ह्यामध्ये शिंदखेडा तालुक्यात जातोड्या गावात झाला आहे. याच्या शासनाने दखल घ्यावी. ओ एक याच्यात जे जे आरोपी आहेत त्यांचे कठोर शिक्षा व्हावी आणि सर्व शेतकरी हे भयभीत झाला या घटनेमुळे, कारण की परिसरात पहिल्यांदा ही घटना घडली. ओ याच्यामध्ये जे लोक पाणी भरायला जात होते रात्री, दिवसात पण जात नाही, एवढं लोकांवर भयभीत झाले शेतकरी लोक, मजूर लोक पण येत नाही. या घटनामुळे पूर्ण परिसर भयभीत झाला.
तुमची मागणी?
जे आरोपी आहे, जे आरोपी त्यांना कठोर शिक्षा व्हावी. याच्यामध्ये जे पण राजकीय लोक पण असतील तर त्यांच्या पण तपास लागायला पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. आणि या या लोकांवर मोक्का लागायला पाहिजे. याशी घटना नंतर कधी घडू नये हे पोलीस प्रशासनाला शासनाला आमची ही मागणी आहे. आरोपी आहे ते बाकीचे धरले गेले, बाकीचे बाहेर आहे, त्यांना बी अटक करावी असं माझ्या आमची लोकांच्या मागणी आहे. ग्राम सर्व ग्रामस्थ, गावकरी, सगळे शेतकरी लोकांची ही म्हणजे भयभीत झाले सगळे.